दहावी बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. दहावीचा निकाल हा उद्या दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा निकाल सर्वात अगोदर बघायचा असेल, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्वात अगोदर आपला निकाल बघायचा असेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन सर्वात अगोदर निकाल बघू शकता. जर तुम्ही यूट्यूबवरती हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची वेबसाईट दिलेली असेल. तसेच तुम्ही फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या वरती तुम्हाला जी वेबसाईट दिसत असेल तिला तुम्ही व्हिजिट करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून दहावीच्या विद्यार्थ्यांना आपला निकाल बघण्यासाठी जास्त धावपळ करावी लागणार नाही. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती रोज महत्त्वाची बातमी शेअर केली जाते, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या. राज्य शिक्षण मंडळाच्या मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल येत्या सोमवारी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येईल, अशी माहिती राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी दिली. राज्यामधील नऊ विभागीय मंडळातून यंदा सोळा लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. प्रथमच मे मध्ये दहावीचा निकाल जाहीर होत आहे. यापूर्वी जूनच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर करण्याची मंडळाची परंपरा होती. अंतर्गत प्रात्यक्षिक मूल्यमापनाचे गुण ओ एम आर शीटऐवजी ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावर भरल्याने निकाल एक ते दीड आठवडा अगोदर जाहीर करणे शक्य झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांना सुद्धा फायदा होईल. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.